करतोय. मग शिवपूजा करतात तर का करतात, लिंग पूजा करतात तर का करतात? प्रश्न तुमच्या समोर मांडतो. तुम्ही शिवलिंगाची पूजा करता ना? कोणत्या शिवलिंगाची पूजा? पहिले रत्नाचं शिवलिंग होतं आता सत्ययुगामध्ये, नंतर मग कशाचं आलं? सुवर्णाचं, नंतर कनकाचं, आता आता कोणतं? हा, कोणतं लिंग? कोणत्या लिंगाची पूजा केली पाहिजे आपण? कोणत्या लिंगाची पूजा पावन आहे? कोणत्या लिंग नुसतं करून ठेवले तर किती यज्ञाचं पुण्यफल प्राप्त होतं? कोणतं लिंग? पार्थिव लिंग. कोणतं? पार्थिव लिंग तयार कसं करावं सांगा. पार्थिव लिंगाची पूजा प्रथम सांगितलेली आहे. शिवपुराण सांगतोय, मी सांगतोय का? शिवपुराण सांगते जे महत्वाचं, सर्वात महत्वाचं जे आहे ते पार्थिव लिंग. कोणतं? आता तुम्हाला सांगावं लागेल मला यामध्ये. मग महादेवाची पूजा नाही, लिंगाची पूजा का? प्रश्न पडेल ना तुम्हाला? तुम्ही दूरही खूप आहे, जवळ जवळ असल्या तर पुन्हा आणखी नाही का खूप लांब असं वाटतंय का मला तुम्ही कोस भऱ्यावरच आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचते का नाही पोहोचत? उद्यापासून समोर समोर येत जा थोडंसं, मागच्यांना जागा भेटली पाहिजे नाही का? ते मागचे काय करते मग, काय बाई ऐकायला येत नाही बरोबर, महाराजांचा चेहरा एक तर चेहराही दिसत नाही, चेहरा आहे तर गोरा असता तर तू कोसभर येऊन दिसला असता, पण काळा आहे तर काळ्यामध्ये काहीच नाही दिसत, नुसतं दातच दिसतात महाराजांचे. मग ते काय करते तिकडचे तिकडेच आपला नाही का खो मेरे भाई, समोर समोर येतात, मागच्यांना जागा होतात. तर पार्थिव शिवलिंग, शिवलिंगाचीच पूजा का? शिवपुराणात ही कथा नाही आहे शिवलिंगाची पूजा का? तर या शिवलिंगाची पूजा का म्हणून एक मिनिटची गोष्ट आहे.
यज्ञ करायचा आहे तर यज्ञाचा लाभ कोणाला मिळावा म्हणून जो ज्या यज्ञाचा अधिकारी असेल त्याला मिळाला पाहिजे, तोही सत्वगुणी असला पाहिजे, त्यालाच मिळाला पाहिजे. मग कोणाकडे? तीन देव आहेत आपले, कोणते? ब्रह्म, विष्णू. बोलत चला बा, तुम्ही नाही बोलले तर कमीत कमी तोंड तरी हलवत जा, बरं वाटतंय मला थोडंसं का नाही. माझे विद्यार्थी आहेत घेण्याजोगते, नाही का? थोडे विद्यार्थी आहेत, स्ट्रॉंग आहे, मेमरी स्ट्रॉंग आहे, नाही का? तर मग त्याचा लाभ कोणाला व्हायला पाहिजे म्हणून ठरवलं, सर्व ऋषी एकत्र आले. तुम्ही म्हणता चष्मा तर लावता महाराज, तुम्ही पाहत तर काहीच नाही, मग चष्मा काय लावता? घ्या, काढून ठेवतो. तर लिंगाची पूजा आपला ज्याचा सत्व गुण असेल त्याला या यज्ञाचा भाग मिळाला पाहिजे. म्हणून आता तो कोणाकडे आहे शोधा. मग शोधाला कोण जाणार आहे तीन देवाकडे? मग यांनी ठरवलं कोणाला पाठवायचं. जो ब्रह्मपुत्र आहे भृगु. कोण? भृगु. भृगुले पाठवा, त्याचा अधिकार मोठा आहे. मग भृगु ऋषीला बोलावलं, भृगु ऋषीला सांगितलं ज्याच्यामध्ये सत्व गुण आहे तो शोधून आण आणि त्यालाच आपल्या यज्ञाचा भाग देत जो. ठरलं. मग भृगु ऋषी आले. भृगु ऋषीनं पहिल्यांदा गाठलं कोणाला? पहिल्यांदा गाठलं शिवजीला. कोणाला? कोणाला? कोणाजवळ गेले भृगु ऋषी? शिवजीकडे गेले. कोणाकडे? शिवजीला. शिवजीकडे गेल्याबरोबर पहा, हे शिव, मी भृगु आहे, भृगु, मी भृगु आहे आणि तू उठून उभा नाही राहिला, उठून उभा नाही राहिला, माझा अपमान झाला. आता हा एक तर भोला आहे बाबा, हा भोला एवढा आहे नाही का, एवढा भोला आहे, एवढा भोला आहे, यानं रावणाला आपली पत्नीच देऊन टाकली. किती भोला आहे माहित आहे तुम्हाला कथा ही? किती भोला आहे तो. रावणाला आपली पत्नीच देऊन टाकली होती. समोर सांगेल आता ती या याच्यामध्ये नाही कथा येऊ शकत, समोर येईल भाग तो सांगू.
कारण त्याचा जन्मच व्हायचा आहे, तर त्याच्याच कथा आपण नाही का त्या घ्यायच्या नाही. ज्याचा अजून यायचं आहे त्याचं कथा घ्यायची. तर मग शिवलिंग आपलं कोणाकडे सत्वगुण आहे म्हणून लागले शोधायला. हे शिव, माझा अपमान झाला. शिवजीने काही एक तर राग येत नाही, आला राग तर, राग आला तर काय होतं त्यांचा? काय तिसरा डोळा तो उघडल्याशिवाय राहत नाही रे भाऊ, नाही तर त्रिशूल आहे हाती. आपल्या मुलाने सोडलं. येईल कथा. कथा तर एवढ्या सुंदर सुंदर आहे का तुम्ही माणसं महाराज खरंच माणसाला काहीतरी देऊन जाणाऱ्या कथा आहेत त्या. शिवपुराण काही साधारण नाही. शिवपुराण ऐका तुम्ही, शिवपुराणातल्याच कथा राहतील सर्व. काही नाही. जसाही मग याचा राग आला भृगूचा, धरला त्रिशूल माराव फेकून. तेवढ्यात ए शिव थांबा थांबा थांबा, मी ज्याच्यासाठी आलो होतो ते तुमच्यामध्ये आहेच नाही. मी आलो होतो सत्वगुण शोधण्यासाठी, तुमच्यामध्ये सत्वगुण आहेच नाही. त्याच्यामुळं जा, मी तुमच्या जवळ आलो, तुम्ही माझा अपमान केला आणि मला मारायला लागले. तुम्ही तमगुणी आहे. कोणता तमगुणी आहे? म्हणून शिवजीमध्ये कोणता गुण आहे? तमगुण आहे. जा, तुम्हाला श्राप देतो. बघा इथं आहे पॉइंट तुमच्या शिवलिंगाचा. कानातला मळ काढून टाकजा आणि ग्रहण चांगलं करा. जा, तुम्हाला श्राप देतो, तुमच्यामध्ये सत्वगुण नाही, तुम्ही मारायला लावला, तमगुणी आहे तुम्ही, तुम्हाला श्राप देतो, तुमची पूजा कमी होईल, तुमच्या लिंगाची पूजा होईल. तेव्हापासून कशाची पूजा आहे? लिंगाची पूजा. 12 ज्योतिर्लिंग, जिथं पाहसाल तिथं लिंग. तो कोणाचा श्राप आहे? <clears throat> कोणाचा श्राप आहे? भृगु ऋषीचा श्राप आहे, लिंगाची पूजा. त्यानंतर नंबर आला ब्रह्मदेवाचा. ब्रह्मदेवाजवळ गेले, ब्रह्माचा पुत्र असून ब्रह्माले म्हणजे ब्रह्मा, ब्रह्म म्हणतो माझाच पुत्र आहेस तू, मला उद्धट शब्दानं बोलत आहेस. अरे मी भृगु आलो, तुम्ही मला उठून नमस्कार नाही केला. तो म्हणते मुलाला मी नमस्कार करू? रागावले त्याच्यावर. जा म्हणे, तुमच्यामध्ये जो पाहिजे तो गुण आहेच नाही म्हणे, तुम्ही मोह मायाच्या जाळ्यात टाकणारे, जा तुमच्याकडे रजगुण. म्हणून ब्रह्माजीकडे कोणता गुण आहे?
रजगुण जो मोह माया टाकणारा गुण आहे, तो रजगुण आहे त्यांच्याकडे. तुमच्याकडे तो रजगुण आहे का? तुम्हाला श्राप देतो. बापाले नाही सोडलं भृगु ऋषीनं. कोणता श्राप दिला? भृगु ऋषीनं श्राप दिला, जा ब्रम्हा, या भूतलावर तुझी पूजा होणारच नाही, तुझं मंदिरच असणार नाही. आहे काय ब्रह्मदेवाचं मंदिर? आहे? हे तीन देव आहेत, ब्रह्म, विष्णू, महेश. ब्रह्मदेवाचं दिसते काय कुठं? बाकीचं सोडा, बाकीचं सोडा. आवाज. म्हणून ब्रह्मदेवाचं मंदिर कुठंच नाही आपल्या भारतामध्ये. दिसतं काय तुम्हाला? एका ठिकाणी आहे, पण ते अपवाद आहे, त्याचं काही नाही. पण तो भृगु ऋषीचा श्राप आहे, कुठंच नाही, पूजाच नाही केल्या जात. आता नंबर कोणाचा? विष्णूजीचा नंबर आला. विष्णूजीकडे गेले. विष्णूजीचा मुक्काम कुठं आहे? मुक्कामच माहित नाही तर तिथपर्यंत पोहोचूच कसे आपण? वर्धा वर्धेचा पताच नाही माहित तर तिथं जाऊच कसे? कोणाला विचारत विचारत मग मी हा म्हणून सांगा, ते ऐकायला तयार नाही तुम्ही, नाही का? विष्णू लोकामध्ये गेले, नाही का? स्वर्ग लोक आहे त्यांचा. तिथं गेल्यानंतर हे विष्णू, विष्णू म्हटल्यानंतर विष्णूजी एकदम एकदम उठून उभे राहिले, नमस्कार प्रणिपात केला आणि या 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 या, बसा बसा बसा. आदरातिथ्य केलं. आदरातिथ्य केल्यानंतर भृगुजीला असं वाटलं, याच्यामध्ये तर काहीच परिणाम नाही पडला बाबा, आणि हे काही रागावले नाही माझ्यावर, हं? मग आता कसं करावं? यायला तर राग आला पाहिजे, नाही का? तेव्हा समजेल ना. भृगुले त्यांनी त्याचे चरण धुतले, सर्व झालं, सर्व झालं. भृगुनं काही नाही विचार नाही केला. भृगु राहिले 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 राहिले, या डाव्या अक्षावर लात मारली. आणि ती लात मारल्यानंतर ती लात घेतली भगवंतानं आणि ते अशी हातानं चोपडली. अरे भृगु, तुम्हाला लागलं असेल, माझं हृदय कठोर आहे, पाषाणात आहे माझं हृदय, तुम्हाला वेदना झाली असेल तर तो जो अहंकाराचा काटा होता तो पटकन काढून टाकला. तेव्हा मग भृगुले माहित झालं, अरे आपण भगवंताला लात मारली, भगवंताला लात मारली. मग ते कसे कासावीस झाले, याले प्रमाण आहे. असं नाही लात मारली, याला कबीरजी महाराजांचं प्रमाण आहे.
क्षमा बड़न को चाहिए, छोटन को उत्पात. क्षमा बड़न को चाहिए, छोटन को उत्पात. कहा विष्णु का घट गयो, भृगु ने मारी लात. विष्णूजीचं काय चुकलं होतं? भृगून लात मारली. मग ते जशी लात मारली, तिथं लक्ष्मी आई झोपून बसून होत्या. जसे लक्ष्मीनं पाहिल्याबरोबर लक्ष्मी म्हणते, अरे आपण तर एवढी मोठी लात मारूनही हा भगवंत पाय चोपडत आहे, लागलं तर नसेल ना? एवढं मोठं करून आणि ज्या वक्षावर लात मारली ते स्थान कोणाचं आहे? डावं वक्षस्थळ कोणाचं आहे? जे हृदयाचा भाग आहे, हृदयाचा भाग तो, ते स्थान कोणाचं आहे? लक्ष्मीचं स्थान आहे. कोणाचं? लक्ष्मीचं स्थान आहे. लक्ष्मीनं सांगितलं विष्णूजीला, माझ्या ठिकाणी लात मारली, तुम्हाला काहीच नाही वाटलं, काहीच नाही वाटलं तुम्हाला. म्हणून लक्ष्मी तेव्हापासून राग भरून गेली. 10,000 वर्षापर्यंत विष्णूजी सोबतचा संबंध सोडून गेली. का माझं तुम्ही ज्या ठिकाणी लात मारली त्या ठिकाणचं स्थान माझं आहे, तरी त्यांची तुम्ही चहागिरी करता, जा तुमच्यापासून मी ती निघून गेली बद्रीनाथामध्ये. कुठं? जे बद्रीनाथ आहे ते आम्ही जाणार आहोत बद्रीनाथला. त्या ठिकाणी बद्रीनाथ म्हणजे बद्रीचं वन होतं. बद्री म्हणजे बोर, बोरांचंच वन होतं. त्या ठिकाणी निघून गेली आणि तिथं 10,000 वर्षापर्यंत भगवान विष्णू वियोगामध्ये होते. मग त्यांच्याकडे सत्वगुण भृगून बघितला आणि आली यांच्याकडे सांगितलं, विष्णूच फक्त सत्वगुणी आहे, बाकीचे हे रज आणि तमगुण आहे. म्हणून तो यज्ञाचा भाग कुणाला भेटला पाहिजे? म्हणून विष्णूजीची पूजा जास्त होते. वैष्णव असं आहे. मग आता ते त्या काळातलं जे लिंग आहे, आपल्याला त्या लिंगापासून चार लिंगाचे प्रकार सांगितले. हे जे चौथं जे आहे कोणतं? आता सांगितलं ना पार्थिव लिंग. मग आता पार्थिव लिंग कसं बनवावं? कोण सांगतं? ज्याला उत्तर येत असेल जाऊ दे, मग सांगते ना महाराज, आपल्या सांगण्यात महाराजांच्या सांगण्यात फरक पडेल नाही का? असू द्या, आहो मी सांगणार तुम्हाला. तर पार्थिव लिंग असं आहे, शुद्ध गंगेतली जे गाळ माती असते किंवा ओढ्यातली गाळ माती असते वाहून आलेली, नाही का, ती माती आणायची.
ती कपड्यानं गाळायची चांगली, त्यामध्ये सुवासिक द्रव्य अत्तर सुगंध टाकायचा आणि देशी गाय, काय देशी गायच्या दुधानं ती माती भिजवायची आणि त्या माती भिजवल्यापासून ते लिंग तयार करायचं, पार्थिव लिंग. जो कोणी पार्थिव लिंग तयार करत असेल आणि त्याची पूजा करत असेल तर तो मोक्षधामाला शिवतत्वामध्ये विलीन झाल्याशिवाय राहत नाही. पार्थिव लिंग. म्हणून कलियुगामध्ये पार्थिव लिंग हे खूप महत्वाचं सांगितलेलं आहे. कोणतं लिंग? पार्थिव लिंग. म्हणून पार्थिव लिंगाची पूजा खूप महत्वाची आहे. आता बाकीच्यांनी जी केलेली आहे, आता समोर येणाऱ्या कथा आहेत, सतीनं पार्थिव लिंगाचीच केली, चंद्रानं श्राप बसला होता पार्थिव लिंगाचीच केली, पार्वतीनं 1 कोटी शिवलिंग तयार केले होते तरी शिवजी मिळत नव्हते. हा शिव जाऊ द्या, जाऊ द्या, त्याचं काम तो महाराज बसा बसा बसू द्या, बसू द्या, बसा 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 तुम्ही. समोर कथा येईल, मी सांगेल तुम्हाला. 1 कोटी शिवलिंग बनवले होते पार्वतीनं. समोर कथा येईल. एवढी शिवलिंगाची महिमा आहे. आणि जो कोणी मनोभावापासून जर ती पूजा करेल अवश्य त्याचं मनोरथ पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. जो कोणी चावल म्हणतो आपण त्या शिवलिंगावर, अरे आपण म्हणतो ना, हे बदलून पाहिलं घरातलं, ते बदलून पाहिलं घरातलं, अमक बदलून पाहिलं, तमक बदलून पाहिलं, पण फरक काहीच पडत नाही. आणि एवढं बदलून पाहण्यापेक्षा फक्त एक लोटा हाती जल घे, अरे एक लोटा जल खुले किस्मत का खेल. एक लोटा जल तुम्ही हाती घेतलं ना, हे बदलू नका, ते बदलू नका, काहीच बदलू नका, एक लोटा जल खुले किस्मत का खेल. किस्मत बदलल्याशिवाय राहत नाही दादा.
आणि नवे नवे एवढं कशाला, एक चावल घ्या फक्त, चावलचा दाणा. चावलचा दाणा कसा असला पाहिजे? तुटलेला नसला पाहिजे, लक्षात असू द्या. चावलचा दाणा कधीही तुटलेला भगवंताला अर्पण करू नये. सगळा ज्याला म्हणतो आपण तो पाहिजे. साफ जाऊ द्या, काहीच नका करू, फक्त एक तांदूळाचा दाणा तुम्ही फक्त भगवंताला अर्पण करा. जेवढं दुःख असेल तुमचं तेवढं नाही हरण होईल. हे शिवपुराण सांगते.
देवभावाचा भुकेला, देवभावाचा भुकेला, भुकेला, देवभावाचा भुकेला. देवभावाचा भुकेला, देवभावाचा भुकेला. दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला, देवभावाचा भुकेला, भुकेला, देवभावाचा भुकेला, भुकेला, देवभावाचा भुकेला.